आपण कधी निसर्गाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय का? तुम्ही कधी एखाद्या धरणाकडे बघून त्याच्या शांत पाण्याखाली लपलेला इतिहास कधी ऐकलाय का? सह्याद्रीच्या कुशीत, गुडतीच्या मिठीमध्ये आणि निसर्गाच्या कुशीत एक धरण वसलेलं आहे, ते म्हणजे chandoli. पायवाटावरून आजही चांदोलीचं नाव घेताच डोळ्यासमोर येतो तो सह्याद्रीच्या कुशीतला निळसर धरण आणि घनदाट जंगल. 1974 साली बांधण्यात आलेलं chandoli धरण हे कृष्णा नदीच्या उपनद्यापैकी वारणा नदीवर वसलेलं आहे. सांगली जिल्ह्याच्या शिराळा तालुक्यात हे धरण बांधले गेले आहे. पण हे chandoli म्हणजे केवळ धरण नाही, हे एक इतिहासानं भरलेलं गाव आहे, जिथे मराठ्यांचा वीर इतिहास घडलेला आहे. छत्रपती संभाजीराजेंच्या सैन्यांच्या हालचालीसाठी हा भाग अत्यंत महत्त्वाचा होता. त्यामुळे इथल्या जंगलात अनेक गुप्त बालेकिल्ले, माच्या, कातळशिल्पे आज देखील सापडतात. 1985मध्ये या परिसराला वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि 2004मध्ये याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग म्हणून मान्यता मिळाली. हे अभयारण्य म्हणजे जीवसृष्टीचं एक सुंदर उदाहरण आहे. 743 चौरस किलोमीटर एवढे विशाल क्षेत्र, जिथं बिबटे, रानडुक्कर, सांबर, कोल्हा, भेकर, करड्या, अस्वल आणि कधी कधी वाघ देखील आपल्याला तिथं पाहायला मिळतात. इथल्या जंगलामध्ये तुम्हाला मोहर, ऐन, अंजन, सिसव, हिरडा, भेडा यासारख्या औषधी वनस्पती देखील सापडतात. chandoli परिसरात एक खास जागा आहे, जनाबाई आंबा. इथे एक विशाल आंब्याचं झाड आहे, ज्याला लोक भक्तीचं प्रतीक मानतात. अशी लोककथा आहे की संत जनाबाई इथे विसावल्या होत्या आणि त्यांच्यानंतर हा आंबा जन्मला. आजही स्थानिक लोक आणि पर्यटक इथे येऊन त्या झाडाला नमस्कार करून पुढे जातात. हा अध्यात्म आणि निसर्ग यांचा अनोखा संगम इथे अनुभवायला मिळतो. आज chandoli म्हणजे इको टुरिझमचं प्रमुख केंद्र बनलेलं आहे. जर तुम्हाला शहरी भागातून बाहेर पडून शांततेचा शोध घ्यायचा असेल तर chandoli हे उत्तम ठिकाण आहे. इथे तुम्ही काय करू शकताय बघा: जंगल सफारी, बोटिंग, पक्षी निरीक्षण, ट्रेकिंग, जलाशयाजवळ कॅम्पिंग. दरवर्षी हजारो पर्यटक इथे भेट देतात. काही कॅमेरामध्ये हा क्षण टिपतात, तर काही मनात आठवणी कोरायला येतात, तर काही आत्म्याशी संवाद साधायला येतात. chandoli धरण म्हणजे फक्त सौंदर्य नव्हे, ती हजारो शेतकऱ्यांची जीवनरेषा आहे. या धरणामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील लाखो एकर शेतीला पाणी मिळतं. ऊस, भात, गहू, भाजीपाला या सर्व पिकांचं भविष्य या चांदोलीच्या पाण्यावर अवलंबून आहे. जसजसा पावसाळा जवळ येतो तसतसं हे धरण भरतं आणि हे अनेकांचं डोळे आशेने झळून जातात. कधी पानातून झपकन निघणारा कोल्हा, कधी रात्रीच्या जंगलात ऐकू येणारा भेकराचा आवाज, कधी अचानक समोरून आलेला बिबट्या, हे सगळं चांदोलीतील जंगल म्हणजे एक अद्भुत अनुभव आहे. स्थानिक गाईड तुम्हाला जंगल सफारी दरम्यान थरारक कथा सांगतात. येथे एकदा एका वाघिणीने आपलं पिल्लू वाचवण्यासाठी बिबट्याला पळवून लावलं होतं. एकदा जंगलात हरवलेला पर्यटक जनाबाई आंब्याजवळ सापडला होता. अशा अनेक कथा आपल्याला तिथं ऐकायला मिळतात. चांदोलीचं स्थानिक जीवन अत्यंत साधं आहे. इथले लोक जंगलावर आणि शेतीवर अवलंबून आहेत. ते निसर्गाला देव मानतात आणि प्रत्येक झाड, डोंगर, नदी यांचं जपून संगोपन करतात. स्त्रिया हातात मातीच्या घाऱ्या घेऊन पाण्यासाठी जाताना दिसतात. लोकगीतं, वाघ्याचा नाच, ढोल ताशांचे ठोके हे सगळं इथं आजही जिवंत आहे.
जसजसं पर्यटन वाढतंय तसतसं आपण निसर्गावरचा दबाव देखील वाढवत चाललो आहे. या ठिकाणी येताना आपल्या जबाबदारीची जाण ठेवणं गरजेचं आहे. आपण निसर्ग पाहायला आलोय, त्यांचा नाश करायला नाही. प्लास्टिक फेकणं, झाड तोडणं किंवा प्राण्यांना विनाकारण त्रास देणं हे आपल्याला थांबवायला हवं. chandoli हे केवळ एक ठिकाण नाही, ते एक अनुभव आहे, एक श्वास आहे, एक भावना आहे, जिथं निसर्ग बोलतो, इतिहास कुजबुजतो आणि आपलं मन हरवतं. chandoli म्हणजे सौंदर्य, इतिहास, निसर्ग, परंपरा आणि आपुलकी यांचं संगमस्थान आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, इतिहासाच्या गाभ्याशी जोडले गेले असाल, तर chandoli ही तुमच्यासाठी एक अमूल्य भेट ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.